तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की येडेश्वरी मातेला नैवेद्य कोणता आवडतो, सगळ्यात जास्त नैवेद्य. येरमाळयाची सती का म्हणतात? आपण यात्रेला गेल्यानंतर पहा, मंदिराच्या आजूबाजूला अनेक दुकाने आहेत, त्या ठिकाणी बाहुल्या काय असतात, परंतु या बाहुल्या मातेला का आवडतात या सगळ्या गोष्टींचं खरंखुरं रहस्य आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. अखंड महाराष्ट्राची कुलमाता आई तुळजाभवानीची सगळ्यात लाडकी धाकटी बहीण त्या ठिकाणी येडेश्वरी माता प्रकट झाली. महाराष्ट्रामध्ये धाराशिव जिल्हा आणि या धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब तालुका आणि कळंब तालुक्यामध्ये येरमाळा नावाचं गाव. तर बांधवांनो, हे जे येरमाळा गाव आहे हे बाला घाटाच्या कुशीमध्ये वसलेलं सुंदर असं निसर्गरम्य गाव आहे. आणि याच गावाच्या जवळ डोंगरावरती आई येडेश्वरी मातेचं भव्य असं मंदिर आहे. प्रभू रामचंद्रांना फसवण्यासाठी सीतेचं रूप घेऊन माता त्या ठिकाणी आली आणि अतिशय उग्र असं रूप त्या ठिकाणी मातेनं धारण केलं आणि भव्य असं मंदिर ठिकाणी उभं राहिलं. तर बांधवांनो, या ठिकाणी आज यात्रा चालू आहे चैत्र पौर्णिमेची. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील ज्याची ज्याची कुलमाता आहे त्या ठिकाणी तो भक्त त्या ठिकाणी येतो बघा ना, मातेचा आशीर्वाद घेऊन जीवन जगायसाठी सगळी एनर्जी त्या ठिकाणी घेऊन जातो. लाखो भक्त त्या ठिकाणी मातेचा आशीर्वाद घेण्यासाठी वर्षभर जे जीवन आपण जगतो ते सुलभ रीतीनं जगण्यासाठी, एनर्जी मिळवण्यासाठी ज्याची ज्याची कुलमाता आहे त्या ठिकाणी तो भक्त त्या ठिकाणी येतो बघा ना, मातेचा आशीर्वाद घेऊन जीवन जगायसाठी सगळी एनर्जी त्या ठिकाणी घेऊन जातो. तर बांधवांनो, येरमाळ्यामध्ये गेल्यानंतर यात्रेला आपण जाताय त्या ठिकाणी जा, आदिमाया शक्तीच्या पायाशी नतमस्तक व्हा, माता आपली सगळी संकट दूर करेल बघा. तर बांधवांनो, आपली जी येडामाया आहे, येडामायची सकाळची पहिली पूजा झाल्यानंतर त्या ठिकाणी जे आपले पुजारी आहेत ते येडामायला सगळ्यात आवडणारा नैवेद्य बांधवांनो ध्यान देऊ नका, तो म्हणजे भात. भातामध्ये मीठ टाकायचं नाही, बिन मिठाचा भात आणि त्याच्यावरती तुपाची धार, तो नैवेद्य येडामाईला दाखवला जातो. आणि बांधवांनो, तोच नैवेद्य सगळ्यात जास्त आवडतो मातेला. आता दुसरं राहिलं ज्या बाहुल्या, बाहुल्या का त्या ठिकाणी असतात, का आवडतात येडामाईला बाहुल्या? बांधवांनो, त्याचं रहस्य, मूळ माया येडामाय म्हणजे आधी माया शक्ती रेणुका आहे बांधवांनो. आणि रेणुका माता आपल्या पतीसाठी सती गेलेली होती बघा, जमदग्न ऋषीसाठी, म्हणजे त्यांचे पती. म्हणून बांधवांनो, रेणुका माता म्हणजेच येडामाय, अधिमाया शक्ती, म्हणून येरमाळ्याची सती म्हटलं जातं. आणि बांधवांनो, बाहुल्यांच्या विषयी जर सांगायचं म्हटलं तर बांधवांनो, बाहुल्या ज्या असतात त्या माता रेणुकाचा पुत्र, माता रेणुकेचा पुत्र parshuram. म्हणून बांधवांनो, ह्या ज्या बाहुल्या आहेत त्या parshuram रूपामध्ये त्या ठिकाणी बाहुल्या वाहिल्या जातात. का तर येडामाईला आपल्या मुलाची आठवण येते म्हणून त्या बाहुल्या वाहिल्या जातात. तर बांधवांना, आपण ज्या वेळेला येडामाईच्या यात्रेला याल किंवा आलाही असाल त्या ठिकाणी आणि परत घरी जाताल, त्यावेळेला आपल्या येडामाईला हा बिन मिठाचा भात आणि वरून तुपाची धार हा नैवेद्य नक्की दाखवा. बांधवांनो, याचं रहस्य अजून सांगतो मी आपल्याला. कारण बांधवांनो, याच येरमाळा गावातील आबा पाटील, आबा पाटीलंनी हे सुंदर असं मंदिर त्यावेळेला बांधलं. बघा, आपली सगळी संपत्तीपणा लावून मूळ मंदिर त्या ठिकाणी बांधलं. त्यांच्या घरी ज्या वेळेला आधिमाया शक्ती रेणुका आलती येडामाईच्या रूपात, त्यावेळेला आबा पाटलांनी सुद्धा हा भाताचाच नैवेद्य त्या ठिकाणी मातेला घरी दिलता खायला. बघा, प्रत्यक्षात तुपाची धार टाकून भात दिलता. म्हणून बांधवांना, आपण येडामाईच्या यात्रेला अवश्य या आणि आला असला तर परत घरी गेल्यानंतर आपल्या येडामाईला हाच नैवेद्य दाखवा. जीवनातली सगळी संकट दूर निघून जातील बघा. कारण बांधवांना, येडामाय हे उग्र रूप आहे, परंतु तो कशासाठी आहे? दुष्टांसाठी आहे. भक्तासाठी अफाट माया आहेत, आपली माया आहे बघा येडामाईची. क्षणात धावून येणारी माता आहे. आपण महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहत असाल, येडामाईचं जर कुंकू आपल्या माथी असेल ना, तर वज्रासारखं रक्षण करेल बघा ढाल म्हणून आपले बांधवांनो. केवळ मी अतिशयोक्तीने बोलत नाही, सत्य आहे बांधवांनो. त्याची जाणीव मला पूर्ण झालेली आहे. मी अनेक संकटातून गेलो, पण मातेने मला वाचवले, लक्षात ठेवा. आणि आज या परिस्थितीत आणून ठेवले. आपण येडामाईच्या यात्रेला नक्की जा बघा. आंब्याच्या बनात जा, त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्या येडामाई नक्की दर्शन देते बघा कवड्याच्या माध्यमातून. हे त्रिकाल सत्य, सगळं सत्य आहे बघा, काही खोटं नाही. तर बांधवांनो, सुंदर अशी ही जी माहिती आहे आपल्याला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेलघंटीचं बटन दाबा आणि आम्हाला एक कमेंट म्हणून येडामाईचा उदो उदो अशी कमेंट नक्की द्या बघा. येडेश्वरी मातेचा उदो उदो अशी कमेंट द्या. पण ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. जय हिंद, जय भारत.